नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीत दिवसेंदिवस कांदा बाजार भावात बदल बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आज काय बदल झाला आहे. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे आठ हजार पाचशे बेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये कमी झालेली बघायला मिळत आहे. तर आवक कमी झाल्यामुळे कांदा बाजार भाव तेजीत बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये मित्रांनो सातशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा मित्रांनो सोलापूरमध्ये चार हजार रुपये क्विंटल विकलाय. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.